पासून काय झालं, ईस्ट इंडिया कंपनी भारतात आली आणि ईस्ट इंडिया कंपनी भारतात आल्यानंतर या भारतातला पहिल्या उद्योगावर जर कोणत्या आघात झाला असेल तर तो वस्त्रोद्योगावर झाला, हातमागावर झाला. कारण संपूर्ण जगाला दोनच स्थानं होते, एक भारत आणि इंग्लंडमधलं मँचेस्टर. इथून संपूर्ण जगाला कापड जात होता आणि मँचेस्टरचं महत्त्व वाढवण्यासाठी मँचेस्टरचा कपडा संपूर्ण जगावर पसरात व्हावा आणि भारतातला कापड उद्योग नुकसानीत यावा यासाठी पहिल्यांदा जर इंग्रजांनी काय केलं असेल तर या देशातले हातमाग बंद करण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही, इतिहासामध्ये वर्णन येतात ह्या 150 वर्षात ज्यावेळी पहिला ईस्ट इंडिया कंपनी आली त्यावेळी हातमाग चालवणाऱ्या लोकांचे हातसुद्धा कापण्यात आलेले आहेत. कारण जगामध्ये फक्त कापड मार्केटमध्ये इंग्लंड आणि लंडन, मँचेस्टर तेवढंच राहायला पाहिजे हा उद्देश होता आणि त्या काळापासून ह्या हातमागाला उतरती कळा लागली. आणि म्हणून त्यांनी परिस्थिती कशी व्हायला लागली माहिती आहे, भारतातला कापूस मँचेस्टरला जाणार, तिथं कापड होणार आणि तोच कपडा पुन्हा भारतात आणून विकणार. मग देश स्वतंत्र झाल्यानंतर पुन्हा हे धोरण थोडंसं बदललं आणि भारतामध्ये पण वस्त्रोद्योग सुरू झाला. मग हे हातमाग जाऊन पॉवरलूम वगैरे आले. आता पॉवरलूम पण सगळं पाठीमागं पडले. आता पॉवरलूमसुद्धा सगळे मोडीला घातण्यात आलेले आहेत. आता सगळे एअर जेट मशीन्स आलेले आहेत की एअर जेट मशीनवर एका दिवसाला एका मशीनवर 10,000 मीटर कापड तयार होतं. पण त्या ठिकाणी एअर जेट 10,000 कापड तयार एका मशीनवर होतं आणि आमच्या हातमागावर एका दिवसात 10 मीटर कापड तयार होतं. म्हणजे एका एअरजेट मशीनमुळं 10,000 लोकांचा, जवळजवळ 1,000 लोकांचा रोजगार बुडला गेला. मशिनरीचा जसा उपयोग पण आहे तसं त्याचे काही तोटे पण आहेत. आणि हे सगळं ओळखून आचार्य भगवान विद्यासागरजी महाराज एकदा असे बसले होते आणि एक पेपरचं कात्रण कोणीतरी त्यांना दाखवलं की त्या कात्रणमध्ये होतं की पटवारी म्हणजे तलाटाच्या हाताखाली जो माणूस असतो ना त्याची भरती मध्य प्रदेशमध्ये केली जात होती आणि त्याच्यासाठी शासनाची जाहिरात होती की अर्ज करावे. शासनाच्या जाहिरातीमध्ये फक्त 1032 जागा मध्य प्रदेशमध्ये पटवारीच्या भरायच्या होत्या.
आणि त्यासाठी त्यावेळी अर्ज आलेले होते, 2.5 लाख अर्ज आलेले होते. 1000 जागेसाठी 2.5 लाख अर्ज. पटवारीची पात्रता काय? 8वी पास. 8वी पासवाल्यासनी अर्ज करता येईल. त्या कात्रणामध्ये विशेष होतं, पटवारीच्या पदासाठी 1032 जागेसाठी जवळजवळ 2000 PhD झालेल्या लोकांनी अर्ज केलेले होते, पटवारीची नोकरी मिळावी म्हणून PhDच्या लोकांनी. त्याच्यात आकडेवारी होती जवळजवळ 7 ते 8 हजार BE, BTech, MTechच्या लोकांनी, इंजिनिअरिंगच्या लोकांनी अर्ज केलेलं होतं. 8वी पास फक्त पात्रता, त्याला एवढ्या लोकांनी अर्ज केले. BCom झालेले, ग्रॅज्युएशन झालेले, असे सगळे 8वी पासवाल्यांची त्याची संख्याच नव्हती. आचार्यश्रीजी ते बातमी वाचले आणि म्हणले, क्या है देश का विकास, पटवारी के लिए आज इंजीनियर, PhD, BCom, graduation, LLB वाले सब लोग अर्ज कर रहे हैं और क्या नौकरी मांग रहे हैं. आचार्यश्रींनी विचार केला आणि आचार्यश्री त्यावेळी चिंतन केलं की एवढ्या मोठ्या प्रमाणात या देशामध्ये बेरोजगारी आहे आणि या बेरोजगारीच्या समस्येमुळं आवाज थोडा लई घुमायला लागलाय, जरा आवाज कमी करा. जरा आवाज कमी करा. आवाज लई घुमायला लागलाय. ह्या बेरोजगारीच्या समस्येवर आपल्यासनी काहीतरी काम केलं पाहिजे आणि आपल्याला असं काम करायचं आहे की कुणाला नोकरी द्यायची नाही. आचार्यजी सांगत होते, कुणालाही आपल्यासनी नोकर बनवायचं नाही आहे, नोकरी द्यायची नाही आहे, आपल्याला प्रत्येक व्यक्तीला मालक बनवायचं आहे. म्हणून आमच्या हातकरघ्याचं मूल सूत्र जर काय असेल, नोकर नाही मालिक बनो, हे आचार्यश्रींनी आमासनी सूत्र दिलेलं आहे. मालिक एवढ्यासाठी, हे हातमागामध्ये शिकवून फक्त त्यांच्याकडनं कापड काढून घेणं एवढ्यापुरतं मर्यादित ह्या आमच्या प्रशिक्षण केंद्राचा किंवा आचार्य भगवंतांचा उद्देश नाही आहे. तर तुम्ही शिकावं, तुम्ही असे केंद्र चालवावी आणि त्याच्या माध्यमातून अनेक लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा, हा आचार्यश्रींचा हेतू होता. आणि ह्या हेतूनं आचार्यश्रीजींनी या ठिकाणी या देशातल्या रोजगारीवर उपाय म्हणून आमासनी पहिल्यांदा हा प्राथमिक प्रयोग म्हणून हातमागाचा प्रशिक्षण केंद्र गावागावामध्ये काढण्याचा त्यांनी सर्व ब्रह्मचारी, आमचे ब्रह्मचारिणी दीदी ह्या लोकांना सगळ्यांना प्रेरणा दिलं आणि हे कार्य सुरू झालं. आणि आज शिरपूरमध्ये पण हे कार्य सुरू आहे. आणि असं या शिरपूरमध्ये या हातकरघामध्ये.